नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आपल्यासाठी रंगोली मॅट सध्या जे की खूप ट्रेंडिंगला चालू आहे, तर ते मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की काय काय मटेरियल लागतं, कसं बनवायचं, हे सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला आपल्या या चॅनलमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. तरी पण तुम्ही आपल्या या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या मैत्रिणींना पण समजेल कसं करायचं, काय करायचं ते. आणि यामध्ये आपल्या खूप साऱ्या ताई खूप बिझी असतात, कोणी जॉब करतं तर कोणी शेतीकाम, कोणी घरकाम, त्याच्यामुळे त्यांना टाईम मिळत नाही रांगोळी काढायला. तर आपले सणवार सगळे चालूच झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की ते आपल्याकडून परचेस पण करू शकतात. आणि ज्या ताईंना कोणाला शिकण्याची इच्छा आहे आणि स्वतःचा व्यवसाय करण्याची इच्छा आहे तर नक्कीच त्या ताई पण करू शकतात. तर त्यांच्यासाठी मी सगळी माहिती प्रोव्हाइड करणार आहे आपल्या ह्या चॅनलमध्ये. तरी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तर चला मग आता मी तुम्हाला पुढे दाखवते की काय काय मटेरियल लागतं, कसं करायचं, काय करायचं. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा त्यासाठी. तर पहा मैत्रिणींनो, मी तुम्हाला जसं सांगितलं होतं पूर्ण मटेरियल तुम्हाला काय लागतं ते सांगणार आहे. तर हे पहा, हे कॅनव्हास आहे जे की आपल्याला मॅट तयार करण्यासाठी लागतं. दुसरी गोष्ट आपल्याला गन लागते, ग्लू गन बोलतो आपण याला. तर हे पहा, हे अशी आपली ग्लू गन असते, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दिसेल, ही अशी ग्लू गन असते. तर मी ऑलरेडी काम करत होते, तर मी ऑलरेडी त्याला हे अटॅच केलेलं आहे. तर हे पहा, हे अशी ग्लू गन पाहिजे आपल्यासाठी आपल्याकडे. आणि परत आपल्याकडे हे असं हे ग्लू स्टिकचं पॅकेट मिळतं, हे ग्लू स्टिक हवे आहेत आपल्याला, मॅट चिकटवण्यासाठी लागतं ते. नंतर आपल्याला ही कैची लागते, पाहून घ्या तुम्ही. परत आपल्याला सगळ्यात मेन पार्ट म्हणजे ह्यातला आपल्याला हे वुलन पाहिजे असतं, हे बघून घ्या तुम्ही. मी याचे असे मस्तपैकी बॉल बनवून ठेवलेले आहेत, तर हे पाहून घ्या तुम्ही. असे वेगवेगळ्या कलरचे, म्हणजे तुम्हाला जे पण कोणते कलर पाहिजेत तसे तुम्ही घेऊ शकता. हे बघू शकता तुम्ही, हे पहा. तर हे आणि अजून आपल्याला ह्याच्यामध्ये ना प्लाझो आपले मशीन काम करणाऱ्या कोणी ताई असतील तर त्यांच्याकडे हे अशा आपल्याला टेप मिळून जातील ना. तर हा आपल्याला एक टेप पण लागतो, जेणेकरून आपल्याला रंगोली मॅटचं काम हे असं आपले फिटनुसार असतं. तर त्याच्यामध्ये मग त्या फिटनुसार आपल्याला डिझाईन करण्यासाठी आपल्याला हा टेप खूप उपयोगाचा आहे, तर ते एक लागतं. आणि मी एक ऑलरेडी एक डिझाईन बनवली, मी तुम्हाला ती पण व्हिडिओमध्ये दाखवते.
पाहू शकता मी ना हे आपली उंबरठा पट्टी बनवली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान आहे. हे पहा तुम्ही, जवळून दाखवते मी तुम्हाला कसं काम आहे ते, पाहून घ्या व्हिडिओमध्ये. तर मी ही उंबरठा पट्टी बनवलेली आहे, ही 4 फीटची आहे. तर असंच तुम्हाला पण माझ्याकडून काही शिकण्याची इच्छा असेल रंगोली मॅट, तर तुम्ही आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक पण करा. आता इथून पुढं मी कंटिन्युअस रंगोली मॅट कशी बनवायची त्याच्यासाठी अजून पण काही युनिक आयडिया असतील माझ्याकडं तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि कोणाला काही मटेरियल जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता. Thank you.